की इथं सिद्ध करावं लागतं सगळं स्वतःची बाजू मांडून, तुझ्याकडचा फालतू वेळ सुद्धा प्रयत्नांवर सांडून. मग नशीब येतं पायाशी, मग नशीब येतं पायाशी आणि माणसं जवळ येतात. अरे तुझ्यासाठी लेका नवीन नवीन बायोडाटा घेऊन येतात, पण भाकर कशी कमवायची याची कल्पना तुला येत नाही. साहजिकच हल्ली तोंड बघून कोणीच पोराला पोरगी देत नाही, नाही का? पण पण सर स्पर्धा इतकी वाढली आहे, खूप खूप मुलं प्रामाणिक प्रयत्न करतात, पण नशीब भेटत म्हणजे त्यांना प्रयत्नांचं यश भेटत नाही. म्हणून काही मुलं खरंच खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात, पण त्यांच्या जागा हे रेफरन्सवाले नष्ट करतात. खूप पोरं खूप पोरं प्रामाणिकपणे कष्ट करतात, पण त्यांच्या जागा हे रेफरन्सवाले नष्ट करतात. अहो भूक भागावतात पोटाची, खाऊन वडापाव दोन, आणि अशा पोरांना कधीच येत नाही एच आरचा फोन. भूक भागावतात पोटाची, खाऊन वडापाव दोन, अशा पोरांना कधीच येत नाही एच आरचा फोन. आणि आत्महत्या करतात तरी यांना वाली भेटत नाही. म्हणून हल्ली पोरांना तोंड पाहून कोणीच पोरगी देत नाही. पण पण लेका तू गाडी चालवतो जोरात, किती त्याची गती, पुस्तक सोडून पोरींकडं तुझ्या मनाची गती. हा पण लेका गाडी चालवतो तू, किती त्याची गती, पुस्तक सोडून पोरींकडे बघण्याची तुझी मती. मग आत्महत्या केली किंवा ऍक्सिडेंटमध्ये गेला तरी म्हणतात पेताड होतात, टुकार होतात, कोणी साथ द्यायला येत नाही. म्हणून हल्ली पोराचं तोंड पाहून कोणीच पोराला पोरगी देत नाही. कर्तृत्व कर्तृत्व सिद्ध करावं लागल. जरी इथं तुम्हाला वाटतं की आमचं एवढंच कॉलेज आहे, अरे पाच पाच किलोमीटर कॉलेज शाळा खूप झाल्यात, खूप स्पर्धा झाली, त्याच्याकडे लक्ष द्या. आम्ही आता काय येणार आहे, आमचं मानधन काय, आम्ही ते घेऊन जाणार आहे. पण तुम्ही तुमच्या आयुष्यात ह्या वयात कळत नाही, नंतर स्पर्धा कळते. तुमचा मोठा भाऊ असेल, हे असेल, घरी जास्त बोलत नाही, फोन होत नाही, आई रोज फोन करते, जेवला का, हे केलं का, आई जेवलो, पण नोकरी नाही. ही नोकरी बऱ्याच लोकांची रोज भूक मिटवत असते, रोज भूक मिटवते. त्यामुळे स्पर्धा खूप आहे, आपलं अस्तित्व काहीतरी वेगळं सिद्ध करावं लागेल. माझा एक मित्र होता, त्यावर एक कविता लिहिली होती सर. ती कविता तुमच्या सगळ्यांसाठी आहे.